तर मित्रांनो, lagnanantarhoilprem या मालिकेच्या नवीन लेटेस्ट एपिसोडमध्ये आपल्याला पुढच्या भागात असं पाहायला मिळणार आहे की इकडे ती नंदिनी मानिनी काकूंना तिच्या आनंदनिवासमध्ये जाण्यासाठी त्यांची परवानगी मागत असते. ती त्यांना विचारत असते, आई आपल्या घरच्या गणपतीची प्रतिष्ठापना झाल्यानंतर मी आनंदनिवासमध्ये जाऊ का? कारण माझ्या माहेरी गणपती बसवत नाही, त्यामुळे आम्ही प्रत्येक वर्षी सर्वजण मिळून तिथेच गणपती बसवत असतो. त्यावर ती म्हणते, अगं पण जर तू तिकडे गेलीस तर आपल्या घरच्या गणपतीची सेवा कोण करेल, असं मानिनी त्या नंदिनीला विचारत असते. कारण त्या मानिनीच्या मनामध्ये नसतं की नंदिनीने घरच्या देवाची पूजा करणं सोडून तिकडे आनंदनिवासमध्ये जावं. त्यावेळेस ती नंदिनी त्या मानिनीला मनवण्याचा प्रयत्न करत असते आणि त्यावर ती म्हणते, काका तुम्ही सांगा तुम्हाला काय वाटतं, तसं तर मी आपल्या घरच्या देखील गणपतीची प्रतिष्ठापना झाल्यानंतर इथली सर्व कामे करून मी तिकडे जाईल आणि तिकडे मी फार काळ बसणार नाही, तिकडे आमची सर्व तयारी देखील झालेली आहे, फक्त प्रतिष्ठापना केली की लगेचच मी घरी येईल. त्यावर ते म्हणतात, असं करू शकत नाही, कारण की तू जर तिकडे गेलीस तर तू ह्या घरची धाकटी सून आहेस आणि मग घरातली इतर बाकीची जबाबदारी कोण पार पाडेल, असं ते विक्रम काका त्या नंदिनीला म्हणत असतात. त्यावर ती म्हणते की आपण तुला जाण्याचीच काय गरज आहे नंदिनी, आनंदनिवासमध्ये इतर लोक देखील आहेत, तेही हे काम करू शकतात, मग तुला इथनं तिथे जाण्याची काय गरज आहे, आणि असंही मी तुला कधी जाण्याला नाही म्हटलं आहे का, पण हे सणासुदीचे दिवस आहेत, असं ती मानिनी त्या नंदिनीला सांगत असते.
आणि
त्यानंतर ती नंदिनी काकूंना म्हणत असते, आई मी लगेचच वापस येईल, मी तिथे फार काळ थांबणार नाही. त्यानंतर ती मानिनी म्हणते, तुला तरी हे पटत आहे का नंदिनी, तुमचं लग्न झाल्यानंतर हा तुमचा पहिलाच गणपती आहे आणि तू असं घरचं सर्व करायचं सोडून तुला बाहेर जायचं आहे, खरंच मला तर तुझी कमाल वाटते, असं ती त्या नंदिनीला म्हणत असते. त्यावर ती विक्रम काकांना विचारते, अहो तुम्ही तरी बोला ना काहीतरी, तुम्हाला हे सर्व पटतं का? त्यावर ते काका म्हणतात, नाही मला देखील हे तुझं काहीच पटलेलं नाही आहे नंदिनी, मी तुला अशा ह्या गणपतीच्या दिवसांमध्ये बाहेर नाही जाऊ देऊ शकत, असं ती मानिनी क्लिअरली त्या नंदिनीला सांगत असते.
त्यानंतर
तर त्यांचं हे सर्व बोलणं ऐकून ती नंदिनी म्हणते, खरं तर तुमच्या मनात नसेल तर आई बाबा सॉरी, मी जाणार नाही, पण काय आहे ना, दरवर्षी माझ्याच हाताने तिथली सर्व पूजा आणि तयारी होत असते, अगदी उत्साहामध्ये तिथले सगळेच लोक असतात, जर तुमच्या मनात नसेल तर मी जाणार नाही, पण जर मी गेले नाही तर तिथल्या सर्व लोकांचा उत्साह मावळून जाईल, म्हणून ती असं त्यांना सांगत असते. त्यानंतर ते काका म्हणतात, तुझ्या त्या सर्व गोष्टी खऱ्या आहेत गं, पण आता तूच बघ, मानिनी जर नाही म्हणत आहे तर तुला जायला कसं चालेल, असं ते काका त्या नंदिनीला म्हणत असतात. त्यावर ती सांगते, खरं तर आम्ही आनंद निवासमध्ये आधी गणपती बसवतच नव्हतो, पण मग तिथलाच एक लहान मुलानी गणपतीच्या फेस्टिवलमध्ये आमच्या आनंद निवासमधनं दारातनं एक गणपतीचा मिरवणूक जात असताना पाहिली आणि त्यानंतर त्याच्या मनामध्ये आलं आणि त्यांनी स्वतःने चिखलाचा गणपती देखील बनवून माझ्याजवळ तो घेऊन आला आणि त्यानंतर त्यांनी मला विचारलं, नंदिनीताई आपण आपल्या आनंद निवासमध्ये का गं गणपती बसवत नाही आहोत? आणि त्याचा तो चेहऱ्यावरचा आनंद आणि उत्साह पाहून आम्ही दरवर्षी आनंद निवासमध्ये गणपती बसवायला लागलो. त्यानंतर ती मानिनी म्हणते, ते काहीही असू देत नंदिनी, तुला मी एकदा नाही म्हटलं ना, आणि आता तू यापुढे यानंतर कधीही आनंद निवासमध्ये जायचं नाहीस. पण मात्र मानिनीचं हे रूप पाहून त्या नंदिनीला तर रडायलाच आलेलं असतं, पण ती तिचे अश्रू लपवते, त्या मानिनीला दाखवत नाही. आणि त्यानंतर ती नंदिनी त्या काका काकूंना सांगायला लागते आणि त्या अर्थाने त्या दिवशीनंतर कायमचाच गणपती बाप्पा आमच्या आनंद निवासमध्ये विराजमान झाला. आणि खरं सांगायला गेलं तर त्यानंतरच आमच्या आनंद निवासमध्ये एवढे दिवस बदलले आणि बरंच काही चांगल्या गोष्टी देखील घडल्या असं ती त्या दोघांना सांगत असते. त्यानंतर ती म्हणते, त्या दिवसापासनं खऱ्या अर्थाने आनंद निवासमधले माणसं सर्व आनंदी झाले. आणि काय आहे ना आई बाबा, त्या आनंद निवासमधल्या लोकांना अशा छोट्या छोट्या गोष्टीमध्ये आनंद सापडावा लागतो, कारण त्यांची फॅमिली नसते, त्यांचं स्वतःचं असं कोणी नसतं असं ती त्या दोघांना सांगत असते. त्यानंतर हे सर्व बोलत असताना मात्र त्या नंदिनीच्या डोळ्यामध्ये पाणी आलेलं असतं, कारण तिला तिकडे जायचं असतं आणि मानिनीने तर तिला जाण्यापासनं नकार दिलेला असतो. त्यामुळे तिला कळत नसतं की आई असं का वागत आहेत, कारण यापूर्वी त्या मानिनी काकू असं नंदिनीसोबत कधीही वागलेल्या नव्हत्या. आणि त्यानंतर तिचा असा रडवलेला चेहरा पाहून ते काका आणि काकू दोघंही हसायला लागतात आणि तिला म्हणतात, काय गं नंदिनी, तुला काही आम्ही हे सर्व खरंच बोलत आहोत असं वाटलं की काय? खरं तर आम्ही फक्त तुझी मजाक करत होतो. आणि त्यावर ती मानिनी म्हणते, काय गं नंदिनी, तू मला आणखीनही ओळखू शकली नाहीस. तुला काय वाटलं मी आधीच्या सासांसारखं टिपिकलसारखं तुला कोणती गोष्ट करण्यापासनं अडवेन असं तुला कसं वाटू शकतं? त्यावर ती असं त्या नंदिनीला सांगून हसायला लागते आणि नंदिनीच्या डोळ्यामध्ये मात्र पाणी असतं, परंतु ती देखील काकूंचं हे बघून वाक्य ऐकून हसायला लागते. त्यानंतर ती म्हणते, तू इथली काही काळजी करू नकोस, आम्ही इथे सर्व काही करू, इथे माझ्या मदतीला बरेच जण आहेत, तू निश्चिंतपणे तिकडे जा आणि आनंद निवासमध्ये गणपतीचं आगमन कर, प्राणप्रतिष्ठा कर आणि नंतर घरी ये, असं ती मानिनी त्या नंदिनीला सांगत असते. आणि त्यानंतर इकडे खाली हॉलमध्ये दुसऱ्या दिवशी गणपतीचं आगमन करण्यासाठी, गणपती आणण्यासाठी सर्वजण तयार होऊन हॉलमध्ये आलेले असतात. त्यानंतर मानिनी काकू मात्र सर्व तयारीमध्ये फारच बिझी असतात, गोंधळलेले असतात. त्यानंतर त्या फार घाई देखील करत असतात. त्या विक्रम काकांनाही आवाज देत असतात आणि इकडे नंदिनीने सर्वांसाठी ज्यूस बनवून आणलेला असतो. त्यावर मिथुन काका त्या गणपतीवाल्याला, त्या स्टॉलवाल्याला कॉल करून सांगतात, जो गणपती त्यांनी बुकिंग केलेला आहे त्याच्या ऑर्डरसाठी त्यांनी कॉल केलेला असतो. त्यानंतर ते म्हणतात, किती वेळ लावणार दादा, आता लवकर खाली ये, असं तो त्याच्या भावाला सांगत असतो. त्यानंतर ती काकू देखील तिच्या नवऱ्याला आवाज देत असते आणि म्हणत असते, तुमचं अगदी पोरींच्या वरचं चाललेलं आहे, इथे सर्वजण तुमची वाट बघत थांबलेले आहेत. जीवा तर गाडीमध्ये जाऊन बसला देखील, तरीही तुम्ही आणखी रूमच्या बाहेरच आलेला नाहीयेत, असं म्हणून त्या काकू काकांना रागवत असतात. आणि त्यानंतर ते काका म्हणतात, आलो, माझा नाश्तासुद्धा मला नंदिनीने माझ्या रूममध्येच दिला आहे, तू एवढी घाई करू नकोस, मी आता निघतच आहे, असं म्हणून मिथुन काका आणि ते दोघे जणे जीवासोबत गणपती आणण्यासाठी जातात. तसंच त्यांच्यासोबत श्रेया देखील त्यांच्यासोबत गणपतीला आणण्यासाठी जाते. आणि इकडे मानिनी आणि नंदिनी दोघीजणी बोलत बसलेल्या असतात. त्यावर ती मानिनी त्या नंदिनीला म्हणत असते, खरं तर तू आहेस म्हणून मला काही काळजी नाही, काही टेन्शन नाही, मला माहीत आहे तू अगदी सगळ्या जबाबदाऱ्या व्यवस्थितपणे पार पाडत आहेस. त्यावर ती म्हणते, हो अगदीच आई, आणि हे सगळं मी तुमचं बघूनच तर शिकले आहे, असं ती त्या मानिनीला सांगत असते. आणि त्यानंतर ती म्हणते, तुम्ही किती धावपळ करत आहात सकाळपासनं, असं म्हणून ती त्या काकूंना ज्यूस देते आणि म्हणते, आणखी पार्थ आणि काव्या कसे आले नाही? त्यावर ती नंदिनी काकूंना सांगते, खरं तर आई, ते दोघे रात्रभर इथे गणपतीसाठी स्टेज बनवत होते, डेकोरेशन करत होते, त्यामुळेच त्यांना खाली यायला लेट झाला असेल, कदाचित ते झोपले असतील, असं ती त्या काकूंना सांगत असते. आणि त्यानंतर तेवढ्यातच तिथे पार्थ येतो आणि म्हणतो, काय गं आई, सर्वजण कुठे आहेत, आणखी कोणी आवरलं नाही का? त्यावर काकू त्याला सांगतात, अरे तुलाच यायला लेट झाला आहे, सगळेजण तर गणपती आणायला निघूनही गेले. त्यावर तो म्हणतो, मला का आवाज दिला नाहीस आई, तू मला उठवलं देखील नाहीस, दरवर्षीप्रमाणे मी देखील त्यांच्यासोबत गेलो असतो. काकू म्हणतात, काही हरकत नाही, जीवा त्यांच्यासोबत गेला आहे ना. त्यावर तो म्हणतो, ठीक आहे आई, पण तू मला का उठवलं नाहीस, असं तो त्या मानिनी काकूंना विचारत असतो.
त्यानंतर
त्या काकू म्हणतात, तशी माझी मुलं समजूतदार आहेत. त्यावर तो पार्थ म्हणतो, हो आई, अगदी माझ्या आईसारखीच. त्यावर त्या म्हणतात, बास आता आईचं कौतुक, मला तर वाटलं बायको आल्यापासनं आईचं कौतुक सोडून तू बायकोचंच कौतुक करायला लागलेलं आहेस. त्यावर तो म्हणतो, बास आता तू बोललीस का टिपिकल सासवासारखं?
पण
आई तुला खरं सांगू का, तुला असं टिपिकल सासवांसारखं बोलणं शोभत नाही. त्यावर त्या म्हणतात, अरे नेमकं कसं मला सांग तरी. त्यावर तो म्हणतो, उगाचच आपल्या चुका काढायच्या, सतत कुरबुड करायची, बडबड करायची, हे असलं वागणं आई तुला शोभत नाही. त्यावर तो म्हणतो, पण मला खात्री आहे, मला माहीत आहे माझी आई असं काही वागत नाही. त्यावर तो म्हणते, बास आता पार्थ, तू जास्त मला मस्का लावू नकोस, पण एकदा का माझं डोकं सटकलं ना मग मात्र मी असं नक्कीच बोलू शकते, तू अशा गैरसमजामध्ये राहू नकोस असं म्हणून त्या हसायला लागतात. आणि त्यानंतर त्या असंही म्हणतात, पार्थ तुला तर माहीतच आहे मागच्या वेळेस मला राग आला होता, त्यावेळेस मी किती बोलले होते आणि नंदिनीसोबत तर मी कसं वागले तुला तर माहीतच आहे, खरंच माझं चुकलंच होतं त्यावेळेस. त्यावर तो म्हणतो, ताई तुला तुझी चूक कळाली आहे, तू मान्य केली आहे ना, मग बस झालं, तुला हे सर्व बोलून दाखवण्याची काही गरज नाही असं तो त्या मानिनीला सांगत असतो.
आणि
ह्याचाच अर्थ असा की तुला ह्या सर्व गोष्टींची जाणीव आहे, म्हणजेच तुझ्यामध्ये चांगुलपणा आहे. त्यावर ती म्हणते, तुला असं वाटत नाही का तू आज जरा आईचं जास्तच कौतुक करायला लागलेलं आहेस असं ती त्या पार्थला म्हणते.
त्यावर
त्या म्हणतात, अरे माझं कसलं कौतुक करत आहेस, खरं कौतुक तर माझ्या सुनांचं देखील करायला हवं. खरं तर त्या दुसऱ्यांच्या घरून आपल्या घरी आलेल्या आहेत आणि तुला तर माहीतच आहे त्यांची लग्न आपली म्हणजेच तुमच्या दोघांची चौघांचीही लग्न कशा प्रकारे झाली आहेत. आणि त्यानंतर त्या आपल्या घरामध्ये माप ओलांडून आल्यानंतर आपल्या घरामध्ये कसले प्रॉब्लेम झाले, काय काय घडून गेलं, पण त्या मात्र अगदी भक्कमपणे एकमेकींसाठी एकमेकींसोबत आणि आपल्या घरासाठी उभ्या होत्या, जराही त्या डगमगल्या नाही असं तो त्या पार्थला सांगत असते. त्यानंतर ती म्हणते, तुझं देखील कौतुक करायला हवं, म्हणजे तू त्या काव्याला ज्या पद्धतीने समजावून घेतलंस, तिच्या अगदी ती आधी तुझ्यासोबत कसं वागत होती, पण तू तरी देखील तिच्यावर न चिडता तुझा चांगुलपणा दाखवून तिला समजून घेतलंस. आता मला असं वाटतंय की तिचं वागणं पाहून तिने देखील तुझ्यातला चांगुलपणा ओळखून आता तुझ्याशी आणि आमच्या सर्वांशीच ती नीट वागायला लागलेली आहे. आधीची काव्या आणि आत्ताच्या काव्यामध्ये तर मला फारच बदल दिसत आहे, पण ह्यासाठी तर खास कौतुक तुझंच करायला हवं पार्थ, कारण तूच अगदी समजदारपणे समंजसपणे तिला समजून घेतलंस. त्यावर तो म्हणतो, आई हे सगळे गुण मला तुझ्याकडनं आणि बाबांकडनंच आलेले आहेत, शिवाय तुमचे तसे संस्कार देखील आहेत असं तो पार्थ त्या नंदिनीला मानिनीला सांगत असतो.
त्यानंतर.
तर इकडे रम्या त्या वसू आत्याला म्हणजेच तिच्या आईला सांगत असते, आई बघ ना, घरामध्ये एवढा गणपतीचा उत्सव चालू आहे, पण तरी देखील आपल्याकडे कोणीही डुंकूनही पाहिलेलं नाहीये असं ती तिच्या आईला सांगत असते. त्यावर ती म्हणते, आता तर कोणाला आपल्या असण्याचा आणि नसण्याचा फरक देखील पडत नाहीये. तुला आठवतंय का आधी मामा सगळं तुझ्याच मनावर करायचा, अगदी गणपतीची बुकिंगला सुद्धा तुलाच घेऊन जायचा, सर्व गोष्टी तुला विचारूनच करायचा, पण आता मात्र तो किती बदलला आहे असं ती रम्या त्या वसू आत्यांना सांगत असते. त्यावर ती वसू आत्या म्हणते, तू काळजी करू नको, हे ह्यांचा आनंद फार काळ टिकून राहणार नाही असं ती त्या रम्याला सांगत असते. आणि त्यानंतर इकडे ती मानिनी त्या पार्थला म्हणत असते, तुला खरं सांगू का, मला सुरुवातीच्या काळामध्ये फार भीती वाटायची, असं वाटायचं आता काव्या कधीही हे नातं स्वीकारणार नाही आणि कधी अचानक बॅग भरून स्वतःची घर सोडून जाईल काही सांगता येत नव्हतं. माझ्या मनामध्ये कायम तीच भीती राहायची, असं वाटायचं तुमच्यामध्ये कधी मैत्री होईल, तुमचं नातं कधी सुरळीतपणे चालू होईल याची भीती कायमच माझ्या मनामध्ये असायची. पण आता मात्र हे चित्रच बदलून गेलेलं आहे, आता ती फार चांगली वागायला लागलेली आहे असं ती मानिनी त्या पार्थला सांगत असते. आणि त्यानंतर
इकडे ते वकील आणि नंदिनी, जीवा सर्वजण समोरासमोर आलेले असतात. आनंदनिवासमध्ये ज्यावेळेस गणपती आणि जीवा त्या गणपतीच्या प्रतिष्ठापनेसाठी तिथे जातात त्यावेळेस ती आरती घ्यायला अचानक त्यांचे डिवोर्स लॉयर तिथे येतात. त्यावर ते म्हणतात, काय मग तुमचा तर चांगला संसार चाललेला आहे, तुम्ही आता डिवोर्सचा विचार बदललेला तर नाही ना, असं ते आठवण करून देतात त्या जीवाला आणि नंदिनीला. त्यानंतर त्या दोघांचाही चेहऱ्याचा रंगच उडतो आणि इकडे घरी त्या काव्याची डिवोर्स लॉयर देखील आलेली असते. त्यावर ती म्हणते, मानिनी देखील तिथे असते. आणि त्यानंतर
पार्थ आणि काव्या सेल्फी काढत असतात. त्यावर ती म्हणते, आपला फोटो घेऊयात का, पण आपला कोण बरं फोटो घेईल. त्यावर ती डिवोर्स लॉयर त्यांच्या समोर येते आणि म्हणते, मी आहे ना. आणि त्यानंतर तेवढ्यातच तिथे मानिनी काकू येतात आणि म्हणतात, ह्या कोण आहेत, मी ह्यांना ओळखलं नाही. त्यावर ती म्हणते, काय मग काव्या, तुम्ही दोघं सांगतात का मीच माझी ओळख करून देऊ ह्यांना, असं म्हटल्यानंतर त्या काव्याच्या आणि पार्थच्या चेहऱ्यावरचा रंगच उतरतो. त्यावर ती मानिनी त्यांना विचारते, तुम्हा दोघांना काय झालं, तुम्ही का अचानक असे सिरियस झालेले आहात आणि ह्या कोण आहेत, असं ती मानिनी त्या दोघांना विचारत असते. तर मित्रांनो, lagnanantarhoilprem या मालिकेचे नवनवीन लेटेस्ट एपिसोड पाहण्यासाठी आत्ता चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब मात्र नक्की करा. व्हिडिओ आवडले असल्यास व्हिडिओला कमेंट देखील करा.